नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पंधरा आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार साठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पाच आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक पाच हजार आठशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक बाय बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे एक, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. शहादा बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जम्बो कमीत कमी दर आठ हजार एकशे एक, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार एकशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात काट्या कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती छत्तीस हजार आठशे सत्याहत्तर क्विंटल आणि या दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणतीस हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, म्हणजे इथे आवक दोन सात हजार पाचशे शहाऐंशी क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे पाचशे रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.